श्री स्वामी समर्थ. तर सध्या श्रावण हा महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यासारख्या पुण्यकालात असे काय करावे की जेणेकरून भगवान शिवा यांची कृपा आपल्यावर सदैव राहील. तर यासाठी काही गोष्टी आहेत ज्या आपण कराव्यात. पाहूयात काय आहेत त्या. तर श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा केली पाहिजे. पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवाचे मंत्र, कथा इत्यादींचे पठण करावे. गरिबांना अन्नदान करावे. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिवपार्वतीची पूजा करावी. तर या अशा काही गोष्टी आहेत की ज्या भगवान शंकरास प्रिय आहेत आणि त्या केल्यास आपणास नक्कीच याचे पुण्य लाभेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.